वैताग आला नुसता.
आओ, हळू हवा मारा, नाही तर टायर फोडशीला.
ए तमन्ना, सकाळ सकाळी जरा शुभ बोल की. टायर फोडशील काय म्हणते, जात.
बघा, फुटणार टायर.
तुझं तोंड फोडीन टायर फुटायच्या आधी, पळात. आईला चायना माल घेऊन फसलोय बघा मी.
होय म्हण्या, फुटाने तर सायकलीत हवा मारतय.
थांब, त्यांची जरा मज्जा करूया.
आईच्या गावात, तमन्ना म्हणली तसं टायर फुटला काय? हा? टायर तर आहे. अय, कोण आहे तिकडे?
बापरे, उशीर झालाय शाळेला जायला. एक काम करते, कोणाची तरी गाडी बघते आणि जाते. ऊन तरी किती लागतं यार, शी. एक पण गाडी दिसेना झाली.
अय्यो, फरसाने मॅडम शाळेला निघाल्यात वाटत. जातो आणि मॅडमला सायकल बसवतो आणि शाळेत घेऊन जातो.
मॅडम, शाळेत सोडू काय?
होय, चला ना, सोडा, बरं होईल. थांबा, चला.
मॅडमला डबल सीट बसवून नेत आता सायकल येऊन. चला जाऊया डबल सीट र लांब लांब लांब.
मुर्दा अजून कसा आला नाही का? दारू डोसा गेलाय. लगीन करून फसले मी.
मॅडम, गाडीसाठी थांबलाय काय?
हो.
तुमची हरकत नसली तर आपण सायकलवर डबल सीट जाऊया. बसा. आय, नवी कुठे बसताय? माग बसा, नवी मॉडेल आहे.
बर बर.
अहो थांबा थांबा.
आता काय?
रुमाल टाकतो.
बर.
बसा आता.
हा, चला, जाऊ द्या.
बसला का?
हा.
धरून बसा.
हा.
या, जाऊया डबल सीटर लांब लांब लांब.
हळू जाऊ द्या.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
मार मार मार, मागणं मार, मागणं मार, गोळी घाल त्याला, गोळी घाल, घाल लवकर, धाड धाड.
वैभ्या, शाळा नाही आज?
नाही.
नाही?
म्हणजे हाय, पण शाळेच्या पोटात दुखते.
शाळेच्या?
म्हणजे माझ्या माझ्या पोटात दुखते.
एक लात घातली म्हणजे पोटाला दुखायचं राहील. पळ शाळेत.
जातो जातो.
लवकर जा.
दप्तर तर घेतो. जातो आणि गट्ट्याने खेळत बसतो.
या. मॅडम, आज तुम्ही लयच लेट केलं हो शाळेला.
आई.
आईचं काय काम होतं का तुमच्या?
नाही नाही.
हा, पण काय पण म्हणा, मला पण आज लेट झालं म्हणून आपलं भेट झालं, आपली भेट झाली.
हा.
तुमची हरकत नसली तर आपण रोज डबल शीट येऊया बघा सायकल वरनं.
हा, चालतंय की.
चालतंय, यस.
काय फुटाणे सर, आज खूप खुश दिसताय. आणि कोणाला घेऊन आलाय सोबत?
भूत भूत!
भूत कुठं आहे भूत?
अय, कोण आहेस तू? अरे काय ही, कोण आहेस तू?
मी कमळाबाई.
कमळ्या मामा इथं काय करते?
चल ना, जाऊया डबल शीट.
ए हो तिकडे.
चल ना.
ए हो तिकडे. ए हडे हडे हडे, आईच्या गावात काय माग लागलं हे? ए, चल तिकडे.
लागतंय.
अय, काय झालं? का मारताय पोराला?
शाळेला येत होता म्हणून मारतोय.
अहो मग महाराज काय समजून सांगायचं, बाळा शाळेला जा.
आज शाळेला सुट्टी आहे म्हणला.
नाही नाही, सुट्टी कुठली आज?
फुटाणे मास्तर वारलं म्हणून सुट्टी आहे म्हणला.
हा, अ, काय फुटाणे, मी अजून जिवंत आहे.
नका नका सर.
चोपा याला, चोपा चोपा.
सॉरी सर, सोपा आहे पडतो परत आज कर सर. सर सर जातो मी, ध्यान ठेवायच्या आणि आगाऊपणा केला की चांगला चोप द्यायला.
तुम्ही काय काळजी करू नका, चोपतो त्याला. जा बस खाली. ए वया काढा रे वया, घरपडाचे वया काढा. कोण आहे रे?
ओ काही बारक बारक म्हटलं.
ए बारक्या, वादडीन बघ तुला.
सर, मी नाही म्हटलेलो.
कोण म्हटलं मग? शांत बसा बरं काय, नाही मारील लय. घरपडाचे वया काढा.
तुझ्यामुळे मला का बसला?
ए कोणारी बाटक डायरेक्ट मारते तोंडावर. ए बाटकिया, अंड्या एवढा दिसतोयस ना का? तुझ्या एवढी पोरं असती मला नापास झालोय म्हणून या वर्गात आहे.
लय शहाणा ना.
ए, घरपाट केलायस काय?
नाही का, मी पण नाही केलेला.
ए, तू केलायस काय घरपाट?
नाही केलेला का?
वय बॅग घरपाट केलास का नाही? मी केलाय बाबा घरपाट.
ए अरे काय बोलताय, काय बाजार भरवला काय? घरपडच्या वया काढा पटापटा. कुठं आहे घरपट? ए शिर्या, पुढे या. घरपाट कुठं आहे तुझा?
घरपाट?
हा घरपाट.
घरपाट.
घरपाटच.
घरपाट.
माकडा, तुला तीन डाव सांगितलं की कुठं आहे घरपाट?
सर, माझा लिहून झालाय घरपाट, पण पण माझी वय नाण्या नेल्या.
पण काय? कुठं आहे नाण्या?
नाण्या आज आलेला नाही.
कुठे गेला देव?
वारला, त्याचा पाहुणा वारलाय, तिकडे गेलाय, 2 दिवसांनी येणार आहे, त्याच्याकडे घेऊन देतो की वय तुम्हाला.
बर बर.
जमलं. सर, बसू का?
अरे बसू का? कुठं इथं उभा राहा, इथं पिताडाकडे तोंड करून उभा राहा. असा ज्यांचा घरपट झालेला नाही त्याची लय चोपणार आहे आज मी.
ए वैब्या, तुझा घरपाट झालाय का? ए, तुला आणि काय झालं रडायला?
सर, माझा घरपाट झालाय पण.
पण काय?
कुत्र्यानं खाल्ला.
हा, ती कसं काय?
माझा घरपाट नुसता लिहून झाला. माझ्या आली म्हणली कुत्र्याला भाकरी टाक, मग मी भाकरी टाकाय सोडून घरपाटाची वही टाकली आणि कुत्र्यानं खाल्ली.
अरे अरे अरे, वाईट झालं बघ.
लय वाईट झालं.
असा पुढे यायचं, उभा राहा, उभा. हा, ओके.
हा, बसू का आता?
अरे बसू का? कुठे इथं उभा राहा, तिकडे तोंड कर. ए इरपण्या, तू उठ. तुझा झाला का घरपाट?
माझी घरपाटाची वही मांजरानं खाल्ली.
आई, अरे अरे अरे, तुझं पण लय वाईट झालं बघ. तुझा रे?
माझी वही म्हशीने खाल्ली.
अरे अरे अरे, अरे, तुझी कोणी खाल्ली? काय? गारण ठेवलेली का तू ठेवलेली?
मी ठेवलेली, पण गारीने नेली.
बरं बरं, तुझी कोणी खाल्ली?
माझी उंदरानं खाल्ली.
बरं बरं बरं, ठीक आहे. असं वय उभं राहा, तुम्ही उभं राहा.
मी बसू का?
नाही ते बाकी त्या नवीन भरती आली आता. वळीन उभा राहा, वळीन वळीन, एक सवन वळीन उभा राहा, एका सवन.
ए, उभा राहायला जागा नाही बघा मला.
अरे माकडा, तिकडे उभा राहा, चल. वळीन उभा राहा. आता असं ढोंगदार बाहेर काढा. हे तिकडे तिकडे तिकडे. बस बस, शांत शांत. दुपारच्या सुट्टीत कोणी डबा खायचा नाही. सगळ्यांनी घरपट लिहून तयार ठेवायचा. दुपारनंतर माझा तास आहे, बघणार आहे घरपट एका एकाचा.
बरोबर.
सांगून ठेवतो, नाहीतर पुढच्या वेळी वळच उठवतो बघा.
आता काय उठलं?
बसू का?
बसा.
हाय फुटाणे sir.
Hi Farsad madam, how are you?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
I am also fine.
आईला, ही फुटाणे काय करते?
बाकी या साडीत तुम्ही एकदम छान दिसताय बघा.
Thank you.
चला चला.
हा.
ठीक आहे, तुम्हाला छडी माझ्यातर्फे गिफ्ट. पोरांना चुकून काढा बघा.
बरं बरं, चालेल. बरं मुलांनो, मी आज तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. बघूया कोणाला काय काय येते. मला सांगा, सैफ अली खान आणि करीना कपूरच्या मुलाचं नाव काय? बरोबर. मुकेश अंबानीच्या मुलाच्या लग्नात किती खर्च आला? छान. आणि 2023 ची IPL जिंकली होती? वा, एकदम बरोबर. आता मला सांगा, कृष्णा नदी कुठे उगम पावते?
मूर्खांनो, नको त्या प्रश्नांची उत्तर बरोबर येत आहेत आणि अभ्यासातलं काहीच येत नाही. मूर्ख कुठले. ए, तू उठ रे, उठ. तू मला सांग, कृष्णा नदी कुठे उगम पावते?
इथं.
इथं म्हणजे कुठे, शाळेबाहेर?
नाही नाही, मुंबईत.
अरे नालायका, महाबळेश्वरमध्ये उगम पावते.
अहो, तुम्हाला माहिती आहे तर मला कशाला विचारताय?
मूर्ख कुठला, बस खाली वाहू. ए, तू उठ रे.
काय?
हा, तू मला सांग, महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर कोणतं?
सज्जन आणि गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज तुम्हाला मी शिखराबद्दल माहिती सांगणार आहे.
भाषण सांगतोस का इथं?
आम्हाला भाषण सांगितलं की उत्तर सांगायचं सवय आहे.
बरं बाबा, सांग.
सज्जन आणि गुरुजन वर्ग, प्रश्न काय होता?
महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर.
शिखरूबाईचं.
काय?
शिखरूबाई.
कळसुबाई येते.
कळसुबाई?
हो, आणि तू कुठे वाचलंस चिकरूबाई?
शिखर उंच आहे म्हणून शिखरूबाई, एवढं सोपं नाही.
काय सुद्धा येत नाही, काय सुद्धा येत नाही, गंड नुसते सगळे.
अहो मॅडम, तुम्हाला येते तर आम्हाला कशाला विचारताय, बरोबर का नाही बाबा?
गप्प आहे. ए चिऱ्या बुडे.
तेरा क्या होगा कालिया?
हे वाच, काय लिहिलंय पुस्तकात. हा, बघतेच आता कुणा कुणाला काय येतंय आणि काय नाही ते.
बिगर शेती जमीन असल्याशिवाय मालकी काय?
नीट नीट वाच.
ही काय आहे?
हक्क.
हा, हक्क हक्क क्षेत्रफळ दर्जाचं.
तुला वाच की आधी, खाली कुठे निघालाय?
नाही, ते अवघड आहे, ते अवघड आहे. हे सोपं आहे, सोपं आता मग ही वाचतो.
शिर्या, नीट वाच.
2010-11 पर्यंत कमी होताना दिसत आहे. का हो कमी होतंय मॅडम?
तू वाचायचं काम कर आधी, मग पुढचे प्रश्न विचार.
<laughs> गुरमीत भूमी वनभोजन.
काय गुरमी? बघू. ग्रामीण भूमी उपयोजन, ग्रामीण उपयोजन आहे, ग्रामीण भूमी उपयोजन. आणि काय, अरे काय वाचताय तुम्ही? मी तुमच्यापेक्षा लहान होते ना तेव्हा अशी फाड फाड वाचायचे.
तुम्हाला शिक्षक चांगलं गावलं असतील हो, आमचं नशीबच चांगलं नाही.
काय काय म्हणलं?
काय नाही, काय नाही.
जा जा बजा खाली, मूर्ख कुठले.
वैभ्या सर, वाकडे सरांचा तास आहे. बरं बरं, आवडतो आवडतो, थांब. काय का तुम्ही त्या वाकड्या सराला मेतायसा, नुसती भीती यायचा तुम्ही.
आणि वाकडे सर आत्ता पुढे आलं तर?
पुढं आलं तर त्या बुरट्याला म्हणणार काय रे तुझी नाटक. सर, तुमचा तास का होय?
माझाच तास आहे आत्ता. चल, धावतोच तुला.
अरे पुढं बघ की माकडा.
तुम्हीच पुढं बघा, खोड थटला दाताचं.
काय?
काय नाही, काय नाही, जावा जा.
काय पुढं बघत नाही ती, काय नाही ती माकडा. अय्यो.
फुटाणे सर, जरा पुढे बघा की.
अहो, तुम्हाला काय आलं पाहिजे? तुम्ही हॉर्न मारून येत, हॉर्न वाजवायचं असतंय.
हॉर्न वाजवायला मी गाडी कुठे घेऊन आलोय?
मग पिपाणी वाजवायची.
पैसा आणायचा.
नापतोल लेकर आए हैं एक आधुनिक चश्मा रिम।